Audio Jungle. Audio Jungle. कन्हान नदी पात्राच्या कडेला एका बाभळीच्या झाडाखाली अवैधरित्या गुप्तचर पद्धतीने सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर धाड टाकण्यात जुनी कामठी पोलिसांना यश प्राप्त झाले. या धाडीतून बावन्न ताश पत्ते, नगदी दहा हजार आठशे रुपये, दोन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल किंमत एकतीस हजार रुपये, एक दुचाकी वाहन किंमत तीस हजार रुपये असा एकूण एकाहत्तर हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाईमध्ये सहा जुगाऱ्यांविरुद्ध कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेल्या सहा जुगाऱ्यांपैकी तीन आरोपींना अटक करण्यात आली असून तीन आरोपी अजूनही अटकेबाहेर आहेत. अटक केलेल्या तीन आरोपींमध्ये प्रशांत सार्वे वय वीस वर्षे राहणार अशोकनगर कन्हान, आकाश गजभिये वय चोवीस वर्षे राहणार चनकापूर खापरखेडा, रजा उलाला खान याकूब खान वय वीस वर्षे राहणार कादर झेंडा कामठी यांचा समावेश आहे. तर अटकेबाहेर असलेले तीन आरोपी यामध्ये सूरज काळे राहणार शिवनगर जुनी कामठी, विपुल कुरसुंगे राहणार कामठी व नामेकाला उर्फ मोसीनचा समावेश आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक प्रशांत जुमडे यांच्या मार्गदर्शनार्थ पोलीस उपनिरीक्षक मिलिंद मेश्राम आणि सहकारी डीबी पथकाने केली असून पुढील तपास सुरू आहे. Audio Jungle. Audio Jungle.